एस एस साबळे वीरशैव ट्रस्टच्या वतीने सुमारे पन्नास वर्षापासून पाच नंदीध्वजांचे पूजन करून हजारो भाविकांना महाप्रसाद देण्यात येत असतो. यंदाच्या वर्षी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत राजशेखर हिरेहब्बूंनी दोनच नंदीध्वजांचे पूजन करावे असे आवाहन केले होते. त्यामुळे आज शिवानुभव मंगल कार्यालयाच्या वतीने एकदा भक्तलिंग हरबोला हरच्या घोषात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात चौथ्या क्रमांकांचे व पाचव्या क्रमांकांचे दोनच नंदीध्वजांचे पूजन करण्यात आले व उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आले. लिंगैक्य विश्वनाथप्पा बनशेट्टी, कैलासवासी विश्वनाथ साबळे यांनी सुरू केलेली परंपरा आम्ही आजतागायत सुरू ठेवली असून आमच्या हातून ग्रामदैवत सिद्धरामेश्वर ही सेवा अखंडित करून घेत आहेत. यात्रेमध्ये राजशेखर हिरेहब्बूंनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत यंदा दोनच नंदीध्वजांचे पूजन केले असल्याची माहिती संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीशैल बनशेट्टी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केले. या पूजेला संस्थेचे चेअरमन सिद्धाराम साबळे व त्यांच्या धर्मपत्नी तसेच विशाल सालुटगी व त्यांच्या धर्मपत्नी यांनी मंत्रोच्चाराच्या घोषात पूजन केले. या प्रसादामध्ये हुग्गी, शेंडगी, गरगट्टा, अडगई बदनिकाई म्हणजे मसाले वांगी, भात, चपाती असा पारंपरिक मेनू असतो. जे गरीब व श्रीमंत सोलापूरकर नंदीध्वज घरापर्यंत आणून पूजा करू शकत नाहीत, अशा लोकांना स्वतंत्र पूजा करण्याचा योग आणि संधी शिवानुभव मंगल कार्यालय येथे प्राप्त करून दिली जाते. यामुळे जत्रेत नंदीध्वज त्यांच्या घरापर्यंत जाऊ शकत नाहीत त्या लोकांना देखील नंदीध्वजाची पूजा केल्याचे पुण्य या संस्थेच्या वतीने प्राप्त करण्यासाठी हातभार लावला जातो. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून चालत येत आहे. तीच परंपरा आणि आमच्या पूर्वजांनी घालून दिलेल्या पायवाटेवरच वाटचाल करत संस्थेचे चेअरमन सिद्धाराम साबळे व श्रीशैल बनशेट्टी आणि समस्त संचालक मंडळ चालत आहेत. या मंगल कार्यालयामध्ये सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी चाळीसावे लिंग श्री कामेश्वर लिंग स्थापित आहे. तसेच सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकांपैकी अतिथी गणपती येथे स्थानापन्न आहे. या कार्यालयात केले गेलेले लग्नविधी असू दे, साखरपुडा असू देत किंवा चोळी, नामकरण इत्यादी कार्य असू देत, या सर्व कार्यांना सिद्धरामेश्वरांचा परिपूर्ण आशीर्वादच मिळतो अशी कोणत्यांना भावना या भागातील लोकांमध्ये आहे. अशा या लिंगाच्या आणि गणेशाच्या सानिध्यात ही पूजा पाहून आणि प्रसाद घेऊन लोक आनंदित होऊन आणि जीवन जगण्यासाठी एक नवीन ऊर्जा घेऊन तृप्त होतात. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाचव्या नंदीध्वजाचे प्रमुख मस्तर विक्रांत बनशेट्टी व चौथ्या नंदीध्वजाचे प्रमुख मस्तर प्रसाद कुमठेकर, सुनील शरणार्थी, मल्लीनाथ याळगी, कैलास जेवरे, चंद्रशेखर उपासे आदी उपस्थित होते.
दरवर्षी जत्रेमध्ये पाच तारखेला पाच काट्यांची पूजा आम्ही दरवर्षी करत होतो. गेल्या दोन वर्षापासून आम्ही सात काट्यांची पण पूजा करत होतो, परंतु आत्ता काही कारणास्तव सिद्धेश्वर देवस्थानचे पुजारी अब्बुरायांच्या सांगण्यावरून यावेळेस आम्ही दोनच काट्यांची पूजा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि दरवर्षी जवळजवळ तीन ते चार हजार भाविक या प्रसादाचा लाभ घेत असतात. सिद्धेश्वराच्या जत्रेनिमित्त ही जी पूजा होत असते याच्या याच्या मागचा जो अर्थ आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत नंदीकोल जात नसतात, ती नंदीध्वज आपल्या घरापर्यंत आले पाहिजेत आणि त्याची पूजा मा त्यांच्या स्वतःच्या हस्ते झाली पाहिजे अशी एक भावना त्याच्या मागे असते. एस एस साबळे वीरशैव ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही जे इथं पूजा करतो याच्यामध्ये इथल्या आजूबाजूच्या भागातील गोरगरीब भाविक आणि ज्यांना त्या काठीपर्यंत जाता येत नाही अशा भाविकांना इथं त्या काठीच्या बाजूला उभारून त्याची पूजा करता येते. ज्यांना एवढा मोठा खर्चसुद्धा परवडत नाही अशा लोकांनासुद्धा या पूजेचा लाभ घेता येतो. याच्यासाठी ही प्रथा आमच्या पूर्वजांनी बनशेट्टी आप्पा असतील, साबळे आप्पा असतील, मेंगाणे आप्पा असतील, या लोकांनी ही प्रथा घालून दिलेली आहे. मला वाटतं सत्तर ऐंशी वर्षापेक्षा जास्त झालेली ही प्रथा आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही ही प्रथा पुढे कंटिन्यू ठेवत आहोत. सिद्धेश्वर महाराज आम्हाला ही प्रथा अशीच पुढे ठेवण्याची शक्ती देवो ही सिद्धेश्वराचरणी प्रार्थना आणि सिद्धेश्वराच्या या पावन नगरीमधल्या या जत्रेच्या सर्व सोलापूरकरांना हार्दिक शुभेच्छा.